कोपरगाव शहरातील अतिशय वर्दळीच्या व महत्त्वाचा असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती संभाजी महाराज स्मारक हा रस्ता आहे मागील काही काळात हा रस्ता ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सांगितला होता मात्र हा रस्ता खचला असून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी लोक स्वराज्य आंदोलनाच्या वतीने ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे आपल्या निवेदनात पोळ म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती संभाजी महाराज स्मारक या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती नागरिकांनी व विविध सामाजिक संघटनांनी हा रस्ता दुरुस्त व्हावा यासाठी वेळोवेळी मागणी केली मागील एक ते दीड वर्षापूर्वी या रस्त्याला निधी आला, आला। व हा रस्ता ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जाहीर झाला मागील एक वर्षापूर्वी सदर रस्त्याचे कामही झाले मात्र आता एक वर्षाच्या आतच हा ड्रीम प्रोजेक्ट माधवबाग कोपऱ्यावर कचून मोठे खड्डे झाले तालुक्याचे आमदार म्हणतात की निकृष्ट काम दिसेल तर गय केली जाणार नाही निकृष्ट कामे आढळून आली तर माझ्याकडे तक्रार करा आमदारांनी सदर निकृष्ट कामाची दखल घ्यावी असे यावेळी ॲडव्होकेट पोळ म्हणाले एक ते दीड वर्षापूर्वी कोपरगाव येथील बहुचर्चित असलेला छत्रपती संभाजी महाराज ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे झालं मात्र हे काम होत असताना था काही ठिकाणी या रस्त्यावर आता आता तो रस्ता एक ते दीड वर्षात खचलेला आहे आमचं असं म्हणणं आहे की मागील बऱ्याच वेळेस आपले कोपरगावचे आमदार आपल्याला सांगत असतात की नि निकृष्ट काम जर दिसून आलं तर आम्हाला कळवत चाला आणि मी निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांची गैर करणार नाही मात्र हा प्रोजेक्ट जो होता तो एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सादर करण्यात आलेला होता आणि असं असताना या रस्त्यावर एक पड़, ते दीड वर्षाच्या आत तो रस्ता खचून त्याच्यावर खटे पडलेले पडले जातात मग आमची आम्ही वेळोवेळी तक्रार केली नगरपालिकेकडे की या रस्त्यावर खट्टे पडत पडत आहेत त्याची दुरुस्ती व्हावी किंवा पाहणी व्हावी त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आपण जे तक्रारदार आहेत ते ठेकेदार आणि नगरपालिकेच्या अधिकारी व इतर त्रयस्थ यंत्रणेच्या मार्फत याची पाहणी करू आणि जे काय असेल ते संबंधितांना आदेश करू माझं असं म्हणणं आहे की आता ह्या कामाचं जो मार्गदर्शन करणारा अधिकारी असेल त्याचप्रमाणे ठेकेदार असन जर याच्यात याची कोणाची चूक असेल जो अधिकारी दोषी असेल तर दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी ठेकेदार जर दोषी असेल तर ठेकेदारावर कारवाई करावी आणि तो रस्ता त्वरित करावा अन्यथा आमचे सगळे सामाजिक कार्यकर्ते आम्ही आहोत त्या संदर्भात आम्ही पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका घेऊ यावेळी निवेदन देण्यासाठी ॲडव्होकेट नितीन पोळ किशोर चोरगे अल्ताफ शेख शरद त्रिभुवन तुषार विद्वंस निसार शेख सुजल चंदन शिव उपस्थित होते विजन प्लस न्यूजसाठी हफीज शेख कोपरगाव